नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओचा विषय असणार आहे आपल्या पोटाचा घेर नक्की का वाढतो आणि तो कसा कमी करावा. बघा, माझा साक्षात्कारी हृदयरोग हे प्रसिद्ध पुस्तक डॉक्टर अभय बंग यांनी लिहिलेलं आहे. पोटाचा घेर आणि हृदयाचे आरोग्य कसे एकमेकांशी संबंधित आहे हे छान वर्णन त्यांनी त्या पुस्तकामध्ये केलेलं आहे. सडपातळ आणि पोट सपाट असलेले कोणी दिसले की त्यांचे जाऊन अभिनंदन करण्याचा एक प्रसंग या पुस्तकामध्ये डॉक्टर बंग यांनी वर्णन केलं आहे. अनेक रुग्ण आणि विशेषतः महिला पोटाचा वाढता घेर ही समस्या घेऊन येत असतात. यापैकी काही जणांचं वजन प्रमाणात असतं, फक्त पोट वाढलेलं असतं आणि काही जणांचं वजनही जास्त असतं आणि पोटाचा घेरही जास्त असतो. पोटाचा घेर किंवा पोटावरची चरबी का बरं वाढते आणि त्यासाठी काय उपाय करता येईल हे आपण आज पाहत आहोत. पोट वाढणं किंवा मग चरबी वाढणं यामुळे व्यक्तिमत्व किंवा मग दिसण्यामध्ये फरक पडतो, म्हणून रुग्ण त्याची काळजी करतात. मात्र वैद्यकीयदृष्ट्या यापेक्षा महत्त्वाचे कारण म्हणजे वाढलेल्या पोटाच्या घेराचा थेट संबंध हृदयाच्या आरोग्याशी असतो. फॅट म्हणजे पोटावरची अतिरिक्त किंवा मग अनावश्यक चरबी हे अनेक आजारांना निमंत्रण देत असतं. पोटाचा घेर वाढण्याची मुख्य 5 कारणे काय आहेत ते आपण जाणून घेऊया. पहिलं कारण आहे अध्यशन. अध्यशन म्हणजे काय? वारंवार खाणे, भूक नसताना खाणे, पहिले अन्न पचले नसताना खाणे, यामुळे अग्नी दूषित होतो. अन्नपचन नीट न झाल्यामुळे विकृत मेद आणि चरबी निर्माण होते. आयुर्वेदानुसार आपल्या जठराच्या भागामध्ये कल्पना यावी, त्यातील 2 घन पदार्थ आणि अन्न असावे. एक भाग पाणी आणि द्रव्य पदार्थांसाठी आणि एक भाग वायूच्या संचालनासाठी रिक्त ठेवावा असा नियम आहे. तसेही आपल्याकडे म्हणतात ना, भुकेपेक्षा 2 घास कमी खाणे हे खरोखर अगदी सोपं आणि आवश्यक सूत्र आहे. पोटाच्या किंवा पचनशक्तीच्या क्षमतेपेक्षा वारंवार जास्त खाणाऱ्या लोकांमध्ये अर्थातच पोटाचा घेर वाढलेला दिसतो. वारंवार खाण्याची इच्छा का बरं होते याची 10 कारणं आहेत, त्याचे उपायसुद्धा आपण जाणून घेणार आहोत, पण ते पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बघा, पोटाचा घेर वाढण्याचं दुसरं कारण आहे आहारातील चुकीचे पदार्थ. गुरु किंवा पचायला जड आहार, उदाहरणार्थ मैद्याचे पदार्थ, नमकीन, तळलेले पदार्थ, मांसाहार, बेकरीचे पदार्थ, मिठाई असं जर वारंवार खाल्लं तर त्याचं रूपांतर मेद किंवा मग फॅट्समध्ये होणारच आहे आणि पोटाचा घेर वाढणार आहे. आहारामध्ये अतिरिक्त तेल असेल तर त्यामुळे पचन मंदावते आणि अर्थात या तेलाचे रूपांतर डायरेक्ट पोटावरच्या चरबीमध्ये होतं. आहारात तेलाचे प्रमाण किती असावे हे आपण आधी पाहिलेच आहे. याशिवाय खूप जास्त प्रमाणामध्ये साखर किंवा मीठ आहारामध्ये जात असेल तर त्यामुळे ही तक्रारी निर्माण होतात, कारण साखर मीठ हे एक प्रकारचं केमिकल आहे आणि त्याच्यामुळे शरीरातील द्रव्य भागाचे शोषण करणारे हे दोन घटक आहे, त्यामुळे अन्नपचनामध्ये अडथळा निर्माण होतो. आयुर्वेदानुसार अपचन झाले की शरीर घटकांचे निर्माण योग्य होत नाही. अशावेळी बाकी शरीर घटकांचे पोषण न होता फक्त विकृत मेदच निर्माण होतो. म्हणून आवर्जून तेल, मीठ, साखर यांचे आहारातील प्रमाण मर्यादित ठेवावं. तिसरं कारण म्हणजे झोपेच्या वेळा आणि सवयी. जेवणानंतर लगेच झोपणं, दुपारी झोपणं, रात्री उशिरा झोपून उशिरा उठणं या कारणांनी देखील वातदोष, पचनशक्ती बिघडते आणि आमदोष किंवा मग मेदाची निर्मिती होते. परिणामस्वरूप पोटाचा घेर वाढू लागतो. चौथे कारण अत्यंत महत्त्वाचे आणि सर्वत्र आढळणारे म्हणजे बैठी जीवनशैली. सध्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्या हालचाली दिवसेंदिवस कमी होत आहेत. व्यायामाचा अभाव आहे, दिवसभर बसून राहणं यामुळे व्हिसरल फॅट किंवा मग सेंट्रल ओबेसिटी वाढते. पाचवे कारण आहे मलावरोध, अपचन, पोट फुगणे अशा पोटाच्या तक्रारी. या संदर्भामध्ये विस्तृत माहिती आपण बघणार आहोत पुढे. काही आजारांचा किंवा मग औषधांचा दुष्परिणाम म्हणून देखील ही तक्रार जी आहे ती उद्भवू शकते. उदाहरणार्थ स्त्रियांमध्ये बाळंतपणानंतर किंवा रजोनिवृत्तीच्या आसपास पोटाचा घेर वाढू शकतो. आयुर्वेदानुसार वाढलेला वातदोष यामुळे देखील पोटामध्ये फुग्याप्रमाणे हवा भरून पोटाचा घेर वाढतो. नाभीच्या खालील भागातील क्रियांचे नियंत्रण अपान वायू करतो. वेगावरोध म्हणजे मलमूत्र संवेदनांकडे दुर्लक्ष करणे किंवा व्यस्तमुळे उशीर करणे यामुळे अपान वायू दूषित होऊन पोटाचा घेर वाढतो. तर मंडळी, ही झाली पोटाचा घेर वाढण्याची मुख्य कारणं. वजन कमी करण्याच्या प्रयत्नात सर्वात शेवटी कमी होते ते पोट. वजन वाढले की सर्वात आधी वाढते तेही पोटच. यामुळे निर्माण होणारी लक्षणे कोणती? तर हालचालींमध्ये अवघडलेपणा येतो, शरीराचा बेढपणा वाढतो, दम लागतो, छातीमध्ये किंवा पोटामध्ये दुखतं अशा तक्रारी निर्माण होतात. आयुर्वेदाच्या दृष्टीने यासाठी उपाय काय बरं करायचे? तर त्यासाठी तीन पातळ्यांवरती प्रयत्न करायला हवेत. पहिला आहे आहार, दुसरा आहे विहार, तिसरा आहे उपचार. यासाठी तीनही दृष्टिकोनातून नियमित प्रयत्न केले तरच हे साध्य होणार आहे. पहिली जी बघा पाहिलेले पाचही कारणं समजून घेऊन त्यानुसार आपल्या जीवनशैलीमध्ये बदल करणं हे आहे पहिलं पाऊल. त्यातला पहिला मुद्दा आहे आहार. आहारामध्ये काय बदल करायचा? समग्र संतुलित चौरस आहार हा महत्त्वाचा आहे. गहू, मैदा अशी पचायला जड धान्य कमी करून त्याऐवजी ज्वारी, नाचणी, राजगिरा अशी पचायला हलकी भरड धान्य आहारामध्ये समाविष्ट करा. या धान्यांचं मिश्रण म्हणजे मल्टीग्रेन आटा घेतला तर लवकर रिझल्ट येतात. त्याच्या अधिक माहितीसाठी आपण व्हिडिओ बनवणारच आहोत, ते सुद्धा तुम्ही बघण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. मूग आणि मसूर पचायला त्या मानाने लघु असल्यामुळे इतर कडधान्यांचा वापर कमी करून या दोन कडधान्यांचा समावेश आहारामध्ये करणं गरजेचं आहे.
फॅन्सी डिटॉक्स किंवा मग डाएट करून 7-8 दिवसांमध्ये पोट सपाट आणि वजनही बरेच कमी करतात, पण हे फारसं टिकत नाही. नेहमीच खाणं पिणं सुरू केलं की पहिले पाडे 55 होतात आणि म्हणूनच आपलं नेमकं काय चुकतं हे तपासून पाहावं, त्यात सुधारणा करावी आणि महत्त्वाचं म्हणजे त्यात नियमितपणा ठेवावा. आयुर्वेदानुसार 40-45 या वयापर्यंत पचनशक्ती चांगली असते, यानंतर पचनशक्ती कमी होत जाते, त्यानुसार आहाराचं प्रमाणही कमी करायला हवं. या वयानंतर हालचालींचं प्रमाणही थोडं कमी झालेलं असतं, म्हणूनच 40 नंतरचे स्त्री पुरुष पोटाचा घेर वाढतो अशी तक्रार घेऊन येत असतात. यासाठी सगळ्यात चांगला आणि सोपा उपाय तो म्हणजे काय, तर सूर्यास्तानंतर जेवू नका. भूक असेल तर भर्जित अन्न किंवा मग भाजलेल्या लाह्या किंवा मग पचायला अगदी हलका असा आहार घ्यावा. जेव्हा शरीरातील अग्नीला आहार मिळत नाही तेव्हा शरीरातील दोष किंवा मेदाचं पाचन अग्नी करू लागतो. जर पचनशक्ती मंद असताना खाणे चालूच राहिले तर अग्नीला मेद पचवण्यासाठी अवधीच मिळत नाही. सूर्यास्तानंतर नैसर्गिकरित्या पचनशक्ती मंद होते, म्हणून पोटाचा घेर कमी करायचा असेल तर 40 नंतर रात्री काहीच खाऊ नये. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे विहार. सूर्यनमस्कार, योग्य योगासने याच्यामुळे लवकर फायदा होतो, शरीर सुडौल होते आणि पोटाचा घेर नक्कीच कमी होतो. आपल्या क्षमतेनुसार 5 किंवा 10 सूर्यनमस्कार पहिल्या दिवशी करा. रोज त्यामध्ये एक एक सूर्यनमस्कार वाढवत न्यावा. आपल्या वयानुसार क्षमतेनुसार आपण 30, 40, 50 सूर्यनमस्कार रोज करू शकतो. यामुळे एकाच महिन्यामध्ये कार्यशक्ती म्हणजे एकंदर स्टॅमिना वाढतो, पोट सपाट होतं, पचनशक्ती वाढते आणि पोटाचा सगळ्या तक्रारी कमी होतात. हे अगदी नक्की एक करा. तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे उपचार. आयुर्वेदानुसार पंचकर्म वेगवेगळ्या प्रकारचे असतात. मेदपाचन करणारी आणि काही औषधं यामुळे पोटाचा घेर कमी होऊ शकतो. या उपचारांबरोबर अर्थात आहार विहार यामध्येही पथ्य आपल्याला पाळावी लागतात. तर ही झाली पोटाचा घेर वाढण्याची कारणे आणि त्यावरचे उपाय. याच्यामधून तुम्हाला नक्की समजलं असेल की आपण नक्की काय करायला हवं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.